गोंदिया जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह अवकाळी पाऊस गोंदिया जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने हजेरी लावली या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे विशेषत आंबा बागांमध्ये फळे झाडांवरून गळून पडल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे काही भागात गारपिटीचेही प्रमाण दिसून आले असून शेत पिकांना मोठा भटका बसला आहे शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेली फळबागांची लागवड अवकाळी पावसाने उद्ध्वस्त केली आहे आंब्यांची फळे जमीनदोस्त झाली असून बाजारात येण्याआधीच फळांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत काल पडलेल्या अचानक पावसामुळे माझ्या शेतातले जे फळ फळबाग आंबे आंब्याचे फळबागची शेती आहे या शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे यामध्ये नीलम प्रकारचा जो आंबा आहे नीलम आंबा खूप प्रमाणात झालेला आहे तो आकाराने मोठा झालेला आहे एक एक ते दीड किलोचा होतो एक ते सव्वा किलोपर्यंत आंबा होतो परंतु तो अर्धा अर्धा पावन किलोचा आंबा झालेला आहे त्याच्या वजनामुळे काय माहीत नाही पण जो जोराच्या सोसाट्याचा वारा सुटला होता त्या वाऱ्यांमुळे आणि गारयुक्त पाणी पडल्यामुळे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे फळ झालेली आहे आपण पाहू शकता हे खूप प्रमाणात फळ घडलेलं आहे एकच नाही तर असे बहुत सारे आंब्याचे झाडं आहेत त्या झाडाखाली असे तुम्हाला खूप प्रमाणात पड फळ घडले घडलेला दिसेल मी शासनाला विनंती करेन की जे वेगवेगळ्या प्रकारचे फळाची फळबाग शेती करतात त्या शेतकऱ्यांना असे नैसर्गिक जे नुकसान होते त्या नुकसानाच्या काहीतरी भरपाई द्यावा शासनाने जेणेकरून शेतक शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेण्यास तो धजावणार नाही एवढी विनंती आहे शासनाला किती किती रुपयाचं नुकसान जवळपास माझ्या शेतातला एक ते दीड लाख रुपयाचा नुकसान झालेलं आहे एक ते दीड लाख रुपयेपर्यंतचे आंबे खूप झडलेले आहेत